नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे नेवरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूरचा सेमी क्रमांक किती आणि बकासूरच्या सेमीमध्ये कोणता टॉपचा नंदी आहे, तसेच विठ्ठल नाना यांच्या नियोजनात मलणारा भुंगाडॉन, भुंगाडॉनचा सेमी क्रमांक किती हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर भावांनो, आज जे मैदान मौजे नेवरीचं गट सर्व संपलेले आहेत, आता सेमीला सुरुवात होत आहे थोड्या वेळात. सर्वांना आता आतुरता लागली आहे सेमी फायनलची. तर बकासूरचा सेमी क्रमांक किती? बकासूरचा पैरा तुम्हाला माहितीच आहे, वजीर 916, वजीर 916 आणि बकासूरचा सेमी क्रमांक आहे सेमी 1मध्ये तास 2वर. सेमी 1मध्ये तास 2वर बकासूर आणि वजीरची गाडी 100% पलताना दिसणार आहे. आणि त्याच सेमीमध्ये भावांनो टॉपचीच गाडी आहे, ती म्हणजे अर्जुन आणि साईची. अर्जुन आणि साईचा तास आहे 3वर, म्हणजे सेमी 1मध्ये आपल्याला तास क्रमांक 2वर बकासूर वजीरची गाडी पलताना दिसेल आणि तास क्रमांक 3वर साई आणि अर्जुनची गाडी बघायला मिळणार. तर टॉपच ही लढत असणार आहे बकासूर विरुद्ध अर्जुन साई. आणि भुंगाचा सेमी क्रमांक किती? भुंगाचा पैरा आहे शेवाळ्याबांचा पाखऱ्या. तर भुंगा आणि पाखऱ्याचा सेमी क्रमांक आहे सेमी क्रमांक 4मध्ये तास 2वर. सेमी क्रमांक 4मध्ये तास 2वर भुंगा आणि पाखऱ्याची गाडी आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. तर सेमी 1मध्ये आपल्याला टॉप लढत बघायला मिळणार. आता सर्वांना आतुरता लागली आहे सेमी 1साठी. तर सर्वांना शुभेच्छा. बकासूर, वजीर, अर्जुन, साई, भुंगा, पाखऱ्या सर्वांना शुभेच्छा सेमीसाठी. धन्यवाद भावांनो.